नमस्कार मित्रांनो, आज आहे 21 तारीख, 21/12/23. आपण बँक निफ्टीमध्ये बघणार आहोत की काही कॉल पोझिशन बनते का किंवा निफ्टीमध्ये. हा 5 मिनिटाचा चार्ट लावलेला आहे बँक निफ्टीचा. 9:40ला ही कॅन्डल कंप्लीट होईल. तर आपण इथे बघूया, काल मार्केट बऱ्यापैकी जोरदार खाली पडलेलं आहे. सेंटिमेंट तर निगेटिव्हच आहे, पण तरी पण आज लगेच इथून लगेच खाली जाईल असं वाटत नाही. तर आपण एक स्काल्पिंग ट्रेड आपण इथं करणार आहोत. तर माझं ह्या लक्ष आहे ह्या कॅन्डलवरती, 9:35 मिनिटाची जी कॅन्डल आहे त्याच्यावरती माझं लक्ष आहे. ओके, ह्याच्यात बाय साईडला जर काही कॉल झाला तर मी तुम्हाला अपडेट देतो आहे. बँक निफ्टीचं फ्युचर लावलेलं आहे. टार्गेट आपण 1:1चंच घेणार आहोत. समोर दिसलं की तुम्ही बुक करू शकता. <clears throat> आपण एक ऑर्डर प्लेस करून टाकूया तिथं. सपोज आपण ही सिंगल कॅन्डल पकडतो आहे. आपण रेड कॅन्डलचा हाय किती आहे? 47,111. Banknifty bye 47,115 ठेवूया. क्वांटिटी तुम्ही तुमच्या हिशोबाने सेट करू शकताय. हो, तर पळाला तिथनं. ठीक आहे, आपण ऑर्डर चेंज करूया. 47 हाय किती मारला त्याने आत्ता? 190चा हाय मारला आहे. 195. इथे तुम्हाला दाखवतो मी, एकदम मोमेंटम आलं. हे बघा, 9:35चे कॅन्डल अजून चालू आहे.
47,195च्या वरती आपण बाय ऑर्डर ठेवून बघूया. 47,200च करूया. 60 क्वांटिटी, स्टॉप लॉस त्याच्या खालचा 46,970. ओके, ऑर्डर आपण प्लेस केलेली आहे. बघू शकता तुम्ही 47,200ला बाय ऑर्डर टाकलेली आहे. आणि याचं टार्गेट पण आपण पाहून घेऊया. 1:1च्या हिशोबाने स्टॉप लॉस होतो आहे 200, साधारण 47,430 रुपयाचा आपण एक लावून ठेवू टार्गेट. 47,430. ओके, लक्षात ठेवा. हे पहा, इथं आपण 47,200ला एंट्री टाकलेली आहे. 47,430चं टार्गेट दिलेलं आहे. ऑर्डर ॲक्टिवेट झाली की तुम्हाला सांगतो मी, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पण ऑर्डर ॲक्टिवेट झालेली नाही आहे. स्वस्तिक ट्रेडमध्ये तुम्हाला हेच शिकवलं जाणार आहे की एक्झॅक्टली मोमेंटम जेव्हा काहीतरी होणार आहे तिथेच आपल्याला स्काल्पिंग करायचं आहे आणि एकदा एक ट्रेड झाल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा मार्केटमध्ये बसायचं नाही आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आपण बघूया. परत एक दाखवतो तुम्हाला की आपण 9:35ची कॅन्डल आहे, 5 मिनटाचा चार्ट आहे. तुम्ही तुमच्या कोणत्याही ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवरती तुम्ही हा चेक करू शकता. आपण एक छोटासा अगेन्स्ट ट्रेड घेतलेला आहे डाऊन ट्रेंडमध्ये, पण आपलं टार्गेट 1:1 असते, त्यामुळे आपल्याला तशी मोठी भीती नाही आहे. तर आपला ट्रेड सक्सेस होतो आहे का लॉसमध्ये होतो आहे आपण चेक करूया. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
आपली ऑर्डर ट्रिगर झालेली आहे, तुम्हाला इथे दाखवतो. ट्रिगर होऊन डायरेक्ट आपला 2000चा प्रॉफिट दिसतो इथे, तुम्ही पाहू शकताय. आणि आपण टार्गेट स्टॉपलॉस लावलेला आहे. तर आपण वेट करूया आपण आपल्या पोझिशनमध्ये काय घडतं आहे ते. आपण स्टॉपलॉस दिलेला आहे, टार्गेटसुद्धा दिलेला आहे. टार्गेट तुम्हाला एकदा परत दाखवून देतो. 47,430चं टार्गेट आहे. बघूया आलं की तुम्हाला अपडेट देतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला ट्रेड पॉझिटिव्हला आहे आत्ता. 7,800 जवळपास प्रॉफिट दाखवून जातो आहे तो सारखा. तर ही जी आपण मोमेंटम कशी कॅप्चर केली हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. 1:1चं टार्गेट दिलेलं आहे, पण आपण इथून बुक करू शकतो. जर काही रिव्हर्सल पॉईंट जर दिसले मला तर तिथं मी लगेच बुक करण्याचा प्रयत्न करतो, अदरवाईज आपण टार्गेटवरती राहतो. तर मला असं एक रिव्हर्सल वाटू शकतं इथं, म्हणून मी इथं एक्झिट या ट्रेडमध्ये करतो आहे. 362चा हाय त्यांनी मारला होता आत्तापर्यंत. तुम्हाला दाखवू इच्छितो इथे आपण कॅन्डल 9:35ला एंट्री केलेली होती. त्यानंतर आपला स्टॉपलॉसकडे आलेलाच नाही आणि त्यांनी हाय मारला 352. ओके, ट्रेड आपला खूप चांगल्या प्रकारे एक्झिक्यूट झालेला आहे आणि प्रॉफिटमध्ये सुद्धा आहे. तुम्ही पाहू शकता रनिंग कॅन्डल आहे. जर याच्यामध्ये कुठं रिव्हर्सल वाटला तर आपण एक्झिट करणार आहोत. तुम्हाला परत पेपर ट्रेडरमधून घेऊन जाणार आहे. 7,300चा प्रॉफिट दिसतोय, 7,500चा.
चला मग बघूया अजून कुठला ट्रेड मिळतोय का. मार्केट तर सेलिंगमध्येच आहे. सेलिंगची काही ऑपॉर्च्युनिटी आपल्याला जर चांगली मिळाली तर तीही तुम्हाला अपडेट करेल मी. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही मित्रांसोबत शेअर करा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.